आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एखादी व्यक्ती जेव्हा पहिल्यांदा कर्ज घेते तेव्हा त्यांच्या मनात प्रश्न उपस्थित होतो की क्रेडिट हिस्ट्री किंवा सिबिल स्कोअरशिवाय कर्ज मिळणे शक्य होईल का? बहुतेक लोक कर्जासाठी अर्ज करत नाहीत, कारण त्यांचा अर्ज केवळ यामुळे नाकारला जाऊ शकतो. पण आता अर्थ मंत्रालयाने या संदर्भात एक मोठी आणि दिलासादायक बातमी दिली आहे. तुम्ही पहिल्यांदाच बँकेकडून कर्ज घेणार असाल किंवा तुमचा सिबिल स्कोअर नसेल किंवा खूप कमी असेल तर काळजी करण्याची गरज नाही. केंद्र सरकारने पहिल्यांदाच कर्ज घेणाऱ्यांसाठी किमान सिबिल स्कोअर अनिवार्य नसल्याचे संसदेत स्पष्टीकरण दिले आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनात सांगितले की रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार बँकांना केवळ क्रेडिट हिस्ट्री नसल्याच्या आधारावर कर्ज नाकारण्याची परवानगी नाही. याआधी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले होते की 6 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या मास्टर डायरेक्शनमध्ये बँकांना पहिल्यांदा कर्ज घेणाऱ्या अर्जदारांच्या फायली केवळ त्यांच्याकडे कोणताही क्रेडिट रेकॉर्ड नसल्यामुळे नाकारल्या जाऊ नयेत. अशा परिस्थितीत केंद्रीय मंत्रालयाने बँकांना नवीन कर्जदारांना केवळ त्यांच्याकडे क्रेडिट इतिहास किंवा सिबिल स्कोअर नसल्यामुळे कर्ज नाकारू नये असे आदेश दिले आहेत. लोकसभेत पावसाळी अधिवेशनादरम्यान अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँका आणि क्रेडिट संस्थांना या संदर्भात कडक सूचना दिल्यात.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.